नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खरवस. चला तर बघूयात यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. इथे मी दोन वाटी दूध आणि एक वाटी गाईचा चीक घेतला आहे. जर गाईचा चीक असेल तर त्यासाठी तुम्ही दोनच वाटी दूध वापरा, एकास दोन या प्रमाणामध्ये. पण जर म्हशीचा चीक असेल तर एकास तीन हे प्रमाण तुम्ही वापरू शकताय, जेणेकरून म्हशीचा चीक हा घट्ट असतो, त्याला दूध खपतं आणि गाईचा चीक हा थोडासा पातळ असतो, त्यामुळे त्याला जास्त दूध चालत नाही. जास्त दूध घातलं तर आपलं खरवस हा लूज पडतो म्हणून. आणि यासाठी मी साधारण अर्धा ते पाऊण वाटी गूळ वापरला आहे. गूळ तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे वापरू शकता. गूळ मी इथे किसून घेतला आहे, जेणेकरून आपल्याला विरघळवायला मदत होईल. आणि त्यानंतर वेलची पूड, वेलची पावडर देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकताय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं जायफळ देखील किसू शकताय. चला, इथे मी गूळ पूर्ण विरघळवून घेतलाय. आता आपण ह्याला गाळून घेऊयात. गाळत असताना मी डायरेक्ट ज्या भांड्यामध्ये मला शिजवायचं आहे त्याच भांड्यामध्ये गाळत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये देखील शिजवला तरी देखील चालेल. त्याआधी मी कुकरवर गरम करायला ठेवला गॅसवरती, त्याच्यामध्ये पाणी घातले. नेहमी चिक ठेवायच्या अगोदर पाण्याला आपल्या आधण आलेलं असावं, जेणेकरून चिक शिजायची प्रोसेस पटकन चालू होते. चला, त्याला मी व्यवस्थित कुकरमध्ये ठेवून घेते. आता याला साधारण पाच शिट्ट्या काढायच्यात. जर तुमचा कुकर कसा आहे त्याच्यावर डिपेंड आहे. कुकर जर तुमचा चांगला असेल तर चार शिट्ट्यांमध्ये किंवा तीन शिट्ट्यांमध्ये आरामात खरवस शिजतो. पण तुमचा कुकर जर व्यवस्थित नसेल, शिट्ट्या पटकन होत नसतील किंवा पदार्थ त्याच्यामध्ये व्यवस्थित शिजत नसेल तर तुम्ही पाच शिट्ट्या आरामात करू शकताय. चला, इथे खरवस आपला छान असा शिजलाय. याला मी थंड करून घेते. एक फ्रीजमध्ये मी अर्धा तास याला मी ठेवून घेणार आहे, जेणेकरून त्याचा टाईटनेस अजून छान वाढेल. चला, अर्धा तास मी इथे फ्रीजमध्ये खरवस आपला ठेवून घेतलाय. आता याला सर्व करून घेते. अगदी बर्फीसारखा टाईट हा असा खरवस आपला तयार झालाय. ही अगदी सोप्या पद्धतीने आपण खरवस कसं करायचं ते आज बघितले. आजची ही सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छान रेसिपी.